चौसाळा ते खारगाव रस्त्याची झाली चाळणी. विवेक कुचेकर. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता? चौसाळा प्रतिनिधी. बीड तालुक्यातील चौसाळा परिसरातील अनेक रस्त्याची वाट लागली असून खिरापती वाटल्यासारखे रस्त्याचे काम देऊन गुत्तेदारांना मालामाल करण्याचे काम लोकप्रतिनिधींनी केले असल्यामुळे चौसाळा परिसरातील अनेक रस्त्यावर 2 वर्षापूर्वी झालेल्या रस्त्यावर खड्डेच खड्डे पाहायला मिळत असल्यामुळे परिसरातील नागरिकातून लोकप्रतिनिधी बद्दल नाराजीचा सूर उमटताना दिसत आहे. अशीच अवस्था चौसाळा ते घारगाव रस्त्याची झाली असून खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे कळायलाच मार्ग नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग या गोष्टीकडे डोकेझाक करत असल्याचा आरोप चौसाळा येथील सामाजिक कार्यकर्ते विवेक कुचेकर यांनी केला आहे. चौसाळा घारगाव रस्ता हा अनेक गावाला जोडलेला असून या रस्त्यावरून गोरे इंग्लिश स्कूल तसेच संस्कार इंग्लिश तथा माध्यमिक विद्यालय असून तसेच या रस्त्यालगतच कृषी उत्पन्न बाजार समितीची उपबाजारपेठ असून देखील या रस्त्याचे काम केले जात नसून या महामार्गावरून प्रवास करण्यात अनेक दुचाकी चालकाचे अपघात झालेले आहेत. तसेच प्रवासी वर्गाला ही याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीकडे सार्वजनिक बांधकाम विभागासह खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पसदस्य यांचे दुर्लक्ष असल्याचा आरोप चौसाळा येथील सामाजिक कार्यकर्ते विवेक कुचेकर यांनी केला असून तात्काळ या रस्त्याचे काम करण्यात यावे, अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात चौसाळा घारगाव रस्त्यावरील खड्ड्यात बेशरमाचे झाड लावून निषेध आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विवेक कुचेकर यांनी दिला आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत कार्यकारी संपादक किरण सोनवणे.
मी आज चौसाळा ते खारगाव या रस्त्याने प्रवास करीत असताना या रस्त्याची पाहणी केली असता संपूर्ण रस्त्याची चाळणी झाल्याचे चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत असून ठिकठिकाणी खडीचे ढिगारे या ठिकाणी झालेले असून कुठेही या ठिकाणी रस्ता व्यवस्थित दिसत नाही. या ठिकाणी जर प्रवास करायचा म्हणला तर अवघ्या 10 मिनिटाच्या रस्त्याला अर्धा ते पाऊण घंटा या ठिकाणी जाण्यासाठी उशीर होत आहे. तसेच या ठिकाणाहून या रस्त्याहून जी प्रवास करत असणारे प्रवासी आहेत, अनेक लोकांना या ठिकाणी मणक्याचे, गुडघ्याचे, कमराचे आजार झालेले आहेत. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेताना पाहावयास मिळत नाही. या ठिकाणी होणाऱ्या अपघाताची मालिका केव्हा थांबणार व या बीडच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग कधी येणार हा मुख्य प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. 8 दिवसाच्या आत या रस्त्याचे काम न केल्यास या ठिकाणी या रस्त्याच्या खड्ड्यामध्ये बेश्रमाचे झाड लावून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन मी स्वतः घारगाव व चौसाळा येथील नागरिकांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार आहे.